आजच्या व्हिडिओची सुरुवात पावसापासून करूया. विसर्जनाचा दिवस होता म्हणून मी हाफ डे घेऊन ऑफिसमधून लवकर घरी आले होते. घरी आले तेव्हा मम्मी ही गणपती बाप्पासाठी मोदकाचा प्रसाद बनवत होती. तळलेले मोदकाची तयारी सुरू आहे आत्ता इथे. गणपती बाप्पाला मोदक आवडतात ना, म्हणून लास्टच्या दिवशी मम्मी इथे मोदकाचा प्रसाद करत आहे. याच्या आधीही गणपती बसले तेव्हाही मम्मीने मोदकाचा प्रसाद केला होता. आत्ता इथे मोदक बनवण्यासाठी पीठ मळून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ यूज केलेलं आहे इथे. सारण बनवण्यासाठी खोबरं किसून घेतलेलं आहे. ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं, तुम्ही कोणतंही खोबरं यूज करू शकता. त्यामध्ये गूळ घालून किंवा साखर घालून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिट हे सारण चांगलं गार होऊ द्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर 10 ते 15 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे आणि छोट्या छोट्या पुऱ्या लाटून त्यामध्ये सारण भरून अशी कळी पाडून असे आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे आहेत. साधारणतः 30 ते 35 मोदक असे मम्मीने बनवलेले होते. आता विसर्जनाचा दिवस आहे ना, तर म्हणून इथे उंबऱ्यावर रांगोळी काढली होती. त्याचबरोबर गणपतीचं तिथं डेकोरेशन केलं होतं, तिथेही रांगोळी काढलेली आहे. ही साधी सिंपल अशी उंबऱ्याच्या इथे रांगोळी तयार झालेली आहे. गणपती बाप्पाला जास्वंद, दुर्वा हे अशा गोष्टी आवडतात ना, म्हणून रांगोळीमध्येही जास्वंदाचं फूल आणि गणपती असं दोन्ही मिक्स काढलेलं आहे. आता इथे विदाऊट लाईटिंग हा व्हिडिओ शूट केला आहे म्हणून गणपती असा दिसत आहे, तरीही खूप छान असा गणपती दिसत आहे. आता मोदकाचा प्रसादही गणपती बाप्पासमोर ठेवला. पूजेची सर्व तयारी करून घेतली. दिवा, अगरबत्ती, हार, दुर्वा, फूल, प्रसाद सर्व काही गणपती बाप्पासमोर ठेवलं. आता गणपती बाप्पाची आजची ही लास्टची आरती आहे. आरती झाल्यानंतर गणपती बाप्पाचं विसर्जनही करणार आहोत, तर तोही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. गणपती बाप्पा आमच्या घरी 7 दिवस होते ना, तर 7 दिवस मी वेगवेगळी अशी रांगोळी काढत होते. तर इथे मोदकाची रांगोळी, जास्वंदाचं फूल आणि ही अशी डिझाईनचीही रांगोळी काढलेली आहे. रांगोळी काढण्यासाठी मी आधी कलरने अशी आउटलाईन करून घेते किंवा व्हाईट रांगोळीनेही आउटलाईन करून घेते. त्यानंतर त्यामध्ये कलर्स फिल करते, जेणेकरून जो काही शेप द्यायचा आहे मला रांगोळीला तो व्यवस्थित येतो. आता इथे आउटलाईन करून झाल्यानंतर त्यामध्ये कलर्सही फिल केले आहेत आणि व्हाईट रांगोळीने बॉर्डरही केली आहे आणि सेंटरला मोदकही केलेला आहे.
तर तुम्हाला या सगळ्या रांगोळी कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आरती सुरू आहे.
वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुर देवी जय महिषासुरमथनी ओ दैत्यासुरमथनी, सुरवर ईश्वर वर देता आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय. व्याघ्रांबर परिवंदन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी.
परस्ते नारायणासी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरि श्रीधर माधवं.
बोलू गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती मोरया, अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बसला उंदरावर, चायना होया कोरिया, गणपती बाप्पा मोरया, आयफोन होया सॅमसंग, गणपती बाप्पा सॅमसंग. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पाची आरती झाल्यानंतर आता आम्ही विसर्जनासाठी निघालो आहोत. विसर्जनाच्या ठिकाणी आरती करायची असते ना, तर त्याच्यासाठी आम्ही साहित्य सगळं घेतलं आणि आता इथे आम्ही विसर्जनासाठी निघालो आहोत. हायवेला थोडी कमी गर्दी होती, पण जिथे विसर्जनाचं ठिकाण आहे ना तिथे भरपूर अशी गर्दी होती. फेस्टिवल्स असले ना तर असे मेळा इथे भरलेलाच असतो. भरपूर असे पाळणे तिथे अवेलेबल होते. आता आम्ही विसर्जनाच्या ठिकाणी पोचलो आहोत. भरपूर अशी ट्रॅफिक होती, खूप गर्दी होती, खूप पब्लिक आली होती विसर्जनासाठी. तर तुम्ही बघू शकता. आता विसर्जनासाठी आम्ही आलो.
मोरया.
आता विसर्जन करून झालं आहे. खूप गर्दी आहे इथे. किती छान डेकोरेशन केलेलं आहे, पण गणपती बाप्पा नाहीत तर डेकोरेशन असं सुनं सुनं दिसत आहे. तर विसर्जन झाल्यानंतर माती देतात ना, तर ती माती तिथे पाटावर ठेवलेली आहे लाल कपड्यामध्ये. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या असं बोलत हा व्लॉग इथेच एंड करते.